नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार, डॉक्टर सुभाष भामरे यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे. राज्यामध्ये महायुतीच्या 40 जागा येतील असं वक्तव्य डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत, गुलाबराव पाटील यांनी सुद्धा असं वक्तव्य केलंय.
आणि गेल्या 10 वर्षापासून जी सर्वांगीण प्रगती या देशाची झाली आणि भारत एक आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येते आणि त्याच्यामुळे जनतेने मोदी साहेबांना आशीर्वाद दिला आणि म्हणून सगळ्या चॅनल्सवाल्यांनी मोदी सरकार फिर से एक बार या पद्धतीने मोठ्या प्रमाणात मॅन्डेट मिळाला आहे. त्याच्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघातील लोकांनी ठरवलं की मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचे.
लोकांच्या उत्साहानुसार आणि लोकांच्या अंदाजानुसार आदरणीय मोदी साहेब तिसऱ्या वेळेस या देशाचे पंतप्रधान होत आहे आणि जे एक्झिट पोल आपल्याला दिसत आहे ते 400च्या आसपास या ठिकाणी निकाल जातील अशा पद्धतीचे आहे. म्हणजे जे मोदीजी आणि आमचे लोक सांगत होते की अबकी बार 400 पार, त्या पद्धतीचे निकाल लागतील असं सगळ्या एक्झिट पोलने या ठिकाणी सांगितलेलं आहे.